पर्यटन ही जी मुळात संकल्पना आहे, याच्यासाठी ह्युमन सायकोलॉजीमध्ये एक आकर्षण नावाचा सिद्धांत मांडला जातो. माणसाचं मुळातच आकर्षण निसर्गाबद्दलचं आहे. निसर्गामध्ये गेल्यानंतर माणसाची अभिव्यक्ती खुलते असं म्हटलं जातं. लिओनार्डो दा विन्सीनंच म्हटलं होतं की मला जेव्हा जेव्हा काही सुचत नाही किंवा जेव्हा जेव्हा मला चित्र काढता येत नाही, एखादा शोध मिळत नाही, तेव्हा मी जंगलात पळून जातो. जंगलात पळून जाण्याची माणसाची मूलभूत अभिव्यक्ती ही निगडीत आहे. मुळात निसर्ग हा आकर्षित करणारा आहेच, परंतु त्याचबरोबर आपल्या फिजिकल पातळीवरती, भौतिक पातळीवरती इथं काय डोक्यात आहे तुमच्या की लोकांनी आकर्षित व्हावं, इकडे यावं, यासाठी तुमच्या डोक्यात काय आहे?
आता काय होतंय की राधानगरी हे कोल्हापूर आणि कोकणला जोडणारं राज्यमार्गावरचं गाव आहे, हा परिसर आहे.
बरोबर बरोबर.
मग सगळेच लोक इथं जाणारे ते थांबतात असं नाही, यापूर्वी होत नव्हतं कधी.
हं, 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 हं.
मग आम्ही असा विचार केला होता की बाबा हे लोकांना सहजरित्या इथं आकर्षण निर्माण व्हावं यासाठी काय करता येईल.
हं, हं. हं.
तर मग आम्ही अशा काही संकल्पना पुढं आणल्या की जेणेकरून आता समजा तुम्ही गोव्याहून कोल्हापूरला चाललाय, तर गोव्याहून कोल्हापूरला जाताना ह्या परिसरातून जातानाच तुम्हाला हा काहीतरी परिसर वेगळा वाटला.
हं. हं. वेगळा वाटावा.
आता आपण पूर्वी लोणावळ्यातून जाताना बघायचं बऱ्याच वेळा की लोणावळ्याला थांबायची इच्छा होते की काय बाबा लोणावळा काहीतरी वेगळं वाटतंय.
हो हो, व्हायची वेगळं वाटतं.
पुण्यातून मुंबईला जाताना बाकी आता तो मार्ग बाहेर आला तो भाग वेगळा.
बरोबर बरोबर
आमचा उद्देश काय होता की कोल्हापूरहून गोव्याला किंवा कोकणात जाणारे लोक असतील किंवा खालून वर येणारे लोक असतील, ह्यांना हा परिसर थोडासा काहीतरी वेगळा आहे असं जाणवावं. मग आम्ही त्यासाठी काय करता येईल असा विचार करत होतो. मग आता समजा आमचं अभयारण्याची सुरुवात अगदी मांजरखिंडीपासून होते आणि इथली ओळख काय की इथले गवे ही इथली ओळख आहे. तर त्याच्या तिथं समजा सुरुवात तिची त्याचे स्टॅच्यू किंवा त्याचे काही हे राहिल्या तर लोकांना लक्षात येईल की बाबा इथं काहीतरी वेगळेपण आहे, ते एक सुद्धा होईल आणि तिथे एक 5-10 लोकांना काहीतरी तिथं त्यांचे स्टॉल्स लागतील.
बरोबर बरोबर.
तसं पुढं गेल्यानंतर राधानगरी धरण आहे, पुढं गेल्यानंतर दाऊदवाडीचा परिसर आहे, त्याच्या पुढं गेल्यानंतर हसण्याचा परिसर आहे, त्यानंतर दाजीपूरचा हे आहे.
हं. बरोबर. हं.
तर अशा ठिकाणी काही स्ट्रक्चर तयार झालीत जी निसर्गाला पूरक अशा पद्धतीची असतील आणि त्यामुळं काय होईल की ऑन रोड जाणाऱ्या लोकांच्या लक्षात येईल की बाबा इथं काहीतरी चांगलं वेगळं काहीतरी डेव्हलप व्हायला लागलं आणि आपण इथं नेक्स्ट टाईम का असं आपल्याला इथं थांबायला पाहिजे, अशी त्यांच्यात इच्छा मनात निर्माण व्हावी, असे काही स्ट्रक्चर तयार करता येतील का असं आमचं हे होतं.
वेगळं आहे. हं. इथं थांबू. <laughs> अच्छा. बरोबर. स्ट्रक्चर लाईक स्टॅच्यू.
हा स्टॅच्यू नाही, त्या पद्धतीचं स्ट्रक्चर जे पर्यटकांना आकर्षित करेल, तर त्या दृष्टीनं काही संकल्पना आमच्या डोक्यात होत्या.
हं. आकर्षित करेल. ओके. हं.
मग त्याच्यावर आम्ही काम केले, त्याच्यावर आम्ही काही आराखडे तयार केलेत, त्याच्यावर हे सगळे पॉईंट डेव्हलप टप्प्याटप्प्याने व्हावे, त्याला निधी मिळाल्यानंतर एक एक पॉईंट डेव्हलप होतील, जसे पर्यटक इथे यायला सुरुवात होईल तसं ते जसं आपण महाबळेश्वरला गेल्यानंतर वेगवेगळे पॉईंट पाहायला जातोय आणि तसं त्यांचा वेळ त्यामध्ये व्यतीत होतोय, तर इथं देखील तशा पद्धतीचं व्हावं आणि त्याला ते पूरक इन्फ्रास्ट्रक्चर इथं उभं राहावं असा आमचा ह्यापूर्वी देखील प्रयत्न राहिला आहे.
हं. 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 हं.
ह्यापूर्वी देखील आपण त्याच्यावर काम केलं आहे आणि भविष्यामध्ये देखील असे जवळजवळ 15-16 पॉईंट आम्ही काढलेत. अजून मला वाटतं परिसराचा जर विचार करायला गेला तर अजून एक 25-30 पॉईंट असे होतील की हा सगळा परिसर त्या एक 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 गोष्टी आता जर बघितलं तर पूर्वीच्या परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती झाल्यानंतरची ह्यात खूप फरक पडतोय. समजा आता आमचं शाहू स्मारक व्हायचं होतं, त्यावेळी आलेल्या लोकांच्या प्रतिक्रिया आणि आत्ताच्या प्रतिक्रिया, आता समजा मांजरखिंड असेल किंवा हसणे असेल, ह्या पूर्वीच्या लोकांच्या तिथल्या प्रतिक्रिया आणि आताच्या प्रतिक्रिया ह्यात फरक पडत चालला आहे.
हं. पूर्ण झाल्यानंतरच आहे.
अशा अजून खूप साऱ्या गोष्टी आम्हाला भविष्यात करायला लागतील की जेणेकरून इथलं पर्यटन एक खूप समृद्ध होईल.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट तर राहण्याची व्यवस्थेत जर बोलायचं झालं तर विजयसिंह मोहिते पाटील ज्यावेळी पर्यटन मंत्री होते, ग्रामविकास आणि पर्यटन त्यांच्या खातं होतं, त्यावेळी संभाजीराजे यांनी आम्ही त्यांना त्यावेळी सुचवलं होतं की इथं एखादं MTDCचं मोठं रिसॉर्ट तयार करा म्हणून.
हं. हं, हं. हं, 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 हं. अच्छा.
आता दुर्दैवानं त्याला ते कॉन्ट्रॅक्टर बरोबर लागले नाहीत, खूप वर्षे त्याला कामाला लागली, पण आता ते पूर्ण झाले.
हं. हं, हं.
आता MTDC resort बरोबर आता इरिगेशन डिपार्टमेंटकडून सुद्धा एक चांगलं गेस्ट हाऊस इथे ठिकाणी होतं, एक VIP पद्धतीचं.
ओके. हं, हं.
काही चांगल्या उद्योजकांनी काय चांगली रिसॉर्ट इथं काढलेत, काही छोट्या छोट्या लोकांनी काही होमस्टे काढलेत.
हं. हं, हं.
अजूनसुद्धा चांगले व्यावसायिक म्हणूया किंवा चांगले उद्योजक इकडं हॉटेल व्यावसायिक इथे यावेत, स्थानिक लोकांसुद्धा ह्यामध्ये काही गुण इन्व्हॉल्व व्हावेत आणि पर्यटकांची अगदी ज्या ज्या पद्धतीचे कॅटेगरीतले पर्यटक येतात त्या त्या पद्धतीच्या सुविधा इथं निर्माण करता येतील काय, ह्याच्यावर आमचा भविष्यामध्ये भर राहणार आहे.
हं. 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 इन्व्हॉल्व व्हावेत. हं. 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 बरोबर.
किंवा आता जे काम आता लोक करतायत, जे काही समजा हॉटेल व्यावसायिक आहेत किंवा काही सफारीचे हे करणारे लोक आहेत, काही गाईड लोक आहेत, किंवा अशा लोकांना चांगल्या पद्धतीचं ट्रेनिंग देता येईल का, की चांगल्या ट्रेनिंग याचा अर्थ कुठला, किंवा पर्यटकांशी आपण कसं वागलं पाहिजे, किंवा इथल्या जे काय जैवविविधता आहे त्याचं महत्त्व काय आहे.
हं. हं, हं.
याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मी सांगतो तुम्हाला की दाजीपूर अभयारण्य प्रसिद्ध आहे.
बरोबर. हं. हं.
दाजीपूर अभयारण्य प्रसिद्ध आहे आणि लोक काय होतं की आपण ज्यावेळी सँच्युरी बघायला जातो तेव्हा प्राणी दर्शन व्हावं असं अपेक्षा असते.
हं, हं. Yes, yes.
पण परंतु आमचा अभयारण्याचं हे काय की हे सदाहरित जंगल आहे आणि हे जंगलाचं आपण गवा हे एक त्याचा भाग किंवा अजून प्राणी त्याचं हे भाग झाले, पण त्याचा मुख्य पार्ट असा आहे की हे पश्चिम घाटातलं हे हॉटस्पॉट आहे.
डेफिनेटली त्या अपेक्षेनेच लोकं जातात. हं. बरोबर. त्याचा एक भाग झाला.
हॉटस्पॉट म्हणजे कुठल्या अर्थानं म्हणतोय मी, युनेस्कोनं ह्याला वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा दिला आहे.
बरोबर. जागतिक वारसा स्थळामध्ये ते सहभागी झाले.
कशासाठी दिला आहे तर इथली रिच बायोडायव्हर्सिटी म्हणजे पश्चिम घाट जो अगदी विस्तृत हजारो शेकडो किलोमीटरचा जो पसरलेला आहे, तर त्यातला हा जो परिसर आहे या परिसरामध्ये जैवविविधता खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हं. बरोबर. हो. निलगिरी पर्वतापर्यंत कर्नाटकात तो पसरला आहे. हं. बरोबर.
मग होतंय काय की आमच्या लोकांना माहीत आहे की ही एखादी औषधी वनस्पती आहे, परंतु त्या बाहेरच्या येणाऱ्या पर्यटकाला माहीत नसते.
हं, हं. माहीत नसतं. बरोबर.
मग आमचा असा प्रयत्न आहे की भविष्यामध्ये समजा आलेल्या पर्यटकांना जरी प्राणीदर्शन नाही झालं तर इथल्या निसर्गरम्य साईट बघायला मिळतील, इथल्या एखाद्या जैवविविधतेची माहिती त्यांना चांगल्या पद्धतीने मिळेल, की आलेल्या लोकांना एक आकर्षण तयार होईल, त्यांचासुद्धा अभ्यास परिपूर्ण होईल, त्यांनासुद्धा आपण इथनं काहीतरी नॉलेज घेऊन जातोय अशा पद्धतीच्या काही गोष्टी इथे त्यांना रिअलाईज होतील.
हं. बरोबर. बरोबर, बरोबर, बरोबर. बरोबर. हं. Definitely, definitely.
असे प्रयत्न आम्हाला पर्यटनाच्या माध्यमातून किंवा इतर गोष्टीच्या माध्यमातून भविष्यामध्ये करायचे आहेत.
थोडक्यात जंगल हे किती समृद्ध आहे आणि ते त्याचे किती विविध गुण आहेत त्या वनस्पतींचे किंवा झाडांचे, याची माहिती तुम्हाला द्यायची आहे तज्ज्ञांकडनं, असं थोडक्यात आहे.
हां, हो हो हो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.